हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे, मी तुमच्यापासून एक ही गोष्ट लपवली कारण मला सांगायचं नव्हतं. आणि आज असं काय झालं तर मी तुम्हाला सांगते आहे. तर लपवायचं कारण काहीच नव्हतं, पण नव्हतं सांगायचं. आणि आज का सांगते आहे तर आज ह्याच्यामुळे सांगते, आज माझ्या डोक्याला खूप ताप झाला. ताप म्हणजे मी ऑनलाईन काम करते, म्हणजे माझ्या पतीच्या, माझा जो नवरा आहे त्याच्याचबरोबर आम्ही दोघंही ऑनलाईन काम करतो. कधी ते करतात, कधी मी करते, पण मी डेली करते. ते कधी कधी लक्ष देतात त्या कामामध्ये, तर मी तर डेलीच करते. आणि सकाळचे 2 तास काम असतं, संध्याकाळचं 2 तास असतं, असं 4 तास काम असतं ऑनलाईन. तर माझं असं असतं, एका कंपनीसोबत आम्ही जुडलं गेलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये असं असतं, कस्टमर सेल करता, कस्टमर असतात, ते काही वस्तू खरेदी करतात, त्याचं पेमेंट ते आपल्याला करतात आणि आपण त्यांनी जे जे खरेदी केलेलं असतं ते पेमेंट जोडायचं असतं. असं ऑनलाईन काम आहे. तर कधी पैसे जास्त होतात, कधी पैसे कमी होतात. तर आम्हाला कसे पैसे भेटतात म्हणजे ते सांगते. तर आम्हाला जसं की आता आम्ही 4 वर्षापासून काम करतो आहे, 4-5 वर्ष झाली. तर जसं पहिले आमचं पेमेंट होतं 1000 रुपये आम्ही त्यांना दिले, समोरच्या व्यक्तीला 1000 रुपये आम्ही कमवून दिले, तर आम्हाला फक्त 30 रुपये भेटायचे, 1000 मागं 30 रुपये. आणि आत्ता आम्हाला पेमेंट आहे, जर आम्ही कंपनीला 1000 रुपये कमवून दिले तर आम्हाला पेमेंट भेटतं 1000 मागं 60 रुपये. तर आम्हाला 3 असं वाढले, म्हणजे 30 रुपये वाढलेत 3-4 वर्षामध्ये. तर आता पहा, 10,000 आम्ही कंपनीला कमवून दिले तर आम्हाला 10,000, तर आम्हाला 600 रुपये भेटतात. तर एका दिवसाला तर सहज 600, 700, 1000 रुपये आम्ही कंपनीला कमवून देतो. 20,000, 25,000, कधी कधी 50 असं 80, 90 असं किती पण जातं. त्याची हे नाही, मर्यादा नाही आहे. तर आम्हाला 1000 रुपये मागं फक्त 60 रुपये भेटतात. जसं आज मी आज सेल केला होता, 25,000चा टोटल सेल झाला होता. तर 25,000 मी कंपनीला सेल करून दिला, तर मला त्याचे 6 रुपयांनी 60 रुपये 1000 रुपयाच्या मागं, तर 1500 असे काहीतरी रुपये आले माझ्या अकाउंटला. तर असं ते डेली येतात, म्हणजे रोजचे रोज पैसे येतात आणि आपल्याला ते पैसे काही बुडत वगैरे नाही, रोजच पेमेंट होत असतं त्याचं. तर अशा ऑनलाईन कंपनीत मी आणि माझा नवरा काम करतो. तर तुम्हाला आज फक्त ह्याच्याचमुळे सांगते का सकाळी मी 2 तास काम करते, तर माझ्याकडूनही घाई गडबडीत किंवा माझ्या डोक्याला काही टेन्शन असेल तर होतं चूक हिसाब जोडण्यात, कारण ते 10, 20, 30, 40, असे 50, 1000 असं सेल असतं. तर ते मोजायला कधी कधी कॅल्क्युलेट करताना चुकीचे नंबर दाबले जातात आणि माझ्याकडून आज तेच झालं आणि 6,000चा घाटा झाला होता, म्हणजे 6,000 जोडण्यात चुकले होते माझ्याकडून. आणि नंतर समोरच्या व्यक्तीने ते पैसे मागितले होते आमच्याकडं, म्हणत होता का एवढे नाही होत, एवढे होतात. तर मग आम्ही हा विचार केला का चुकतंय कुठं, तर मग परत मला माझा वेळ सकाळी मला तर एकतर डब्बे बनवायचे असतात, एकतर हिसाब करायचा असतो, म्हणजे ते जोडायचे असतात आणि समोरच्याला दाखवायचं असतं आजचं एवढं कनेक्शन झालं, कारण आपलं पेमेंट यायचं असतं. तर आणि मग त्याच्यात झाली गडबड, ते तिथं आम्हाला 6,000 कमी पडायला लागले. तर माझा नवरा म्हटला तू काहीतरी गडबड केली. मग मी डबे बनवले फटाफट आणि परत दोघांनी मिळून जोडले, तर नंतर बरोबर आले. तर कधी कधी अशा माझ्याकडून छोट्या मोठ्या चुका होत राहतात, म्हणून मी आज तुम्हाला सांगते आहे का ऑनलाईन काम कसं असतं, त्याच्यामध्ये घाटा असतो जेव्हा आपण चुकीचा हिसाब करतो. बाकी लोक पगार काही बरोबर असतो, आमचं डेली पैसे येतात, म्हणजे असं म्हणजे तिथं पैसे बुडत नाही, जेवढं आपण काम करू त्याचं लगेच आपल्याला पैसे भेटून जातात. तर असं माझं ऑनलाईन काम आहे आणि हे काम मी माझ्या नातेवाईकांना पण म्हणत होते करा करा, पण ते करत नाही, त्यांना काही गरज नाही, त्यांना एवढं समजत पण नाही. तर असं आम्ही दोघं मिळून करतो, कधी माझा नवरा करतो, कधी मी करते. तर असं आमचं काम असतं. आणि आशा करते घरी बसून काम करणं सोपं असतं, पण याच्यामध्ये रिस्क असते, कधी चुकून तुम्हाला बजेटचा अंदाज नाही लागला तर तुम्हाला तुमचे स्वतःचे पैसे द्यावे लागतात. तर आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ कळालेला असेल. आणि आजकाल कोणती स्त्री असो बसून नसते हे तर तुम्हालाही माहिती आहे. आणि मी काम करत नाही याच्यावर तुमचाही विश्वास नसेल, कारण प्रत्येकाला काम करावंच लागतं. तर मी सुद्धा ऑनलाईन काम करून काही रुपये कमवते.